हसनाबाद पोलीस ठाणे हद्दीतील राजुर येथील आठवडी बाजारातून व हसनाबाद परिसरातून गहाळ झालेल्या मोबाईलच्या पोलीस स्टेशनला प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने हसनाबाद पोलिसांनी हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्यासाठी विशेष मोहीम राबविण्यात आली होती. त्यामध्ये हरवलेले मोबाईलचे I M E I number, त्यामध्ये असलेले सिम कार्ड इत्यादी माहिती सीई I R पोर्टलवरून भरून सदरच्या पोर्टलवरून प्राप्त माहिती व सी आर डीच्या आधारे व पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून व हरवलेले मोबाईल मध्ये वापरण्यात येणारे दुसरे सिम कार्ड इत्यादीची माहिती हस्तगत करून वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या कंपनीचे एकूण नऊ मोबाईल किंमत तीन लाख नव्वद हजार रुपये किमतीचे मोबाईल तांत्रिक कौशल्य वापरून हस्तगत करण्यात आले असून मूळ मालक यांना पोलीस ठाणे हसनाबाद येथून बोलून त्यांचे मोबाईल परत करण्यात आले आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के दसा.